Kolhapur हे सांस्कृतिक, धार्मिक आणि परंपरांचे संवेदनशील असे मानले जाणारे शहर आहे. याच kolhapur शहराला उत्सवाची आणि समाजातील एकोप्याची जशी परंपरा आहे, तशीच मृत्यूनंतरच्या संस्कारांचीही शतकापासूनची एक सुव्यवस्थित पद्धत आहे. पण सध्या याच संस्काराच्या आणि दहन पद्धतीच्या काही मुद्द्यांवर महानगरपालिका प्रशासन आणि कोल्हापुरातील नागरिकांमध्ये मतमतांतरं निर्माण झाली आहेत. यावरच प्रसारमाध्यमचा हा special report.
पंचगंगेच्या किनाऱ्यावर असलेली स्मशानभूमी ही फक्त मृतदेहाचं दहनस्थान नाही, ती जीवनाच्या अंतिम चिंतनाचं पवित्र केंद्र आहे. इथे वाहणारी नदी पंचतत्वांची प्रतीक मानली जाते. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही ती पाच प्रतीकं मानली जातात. याच पाच तत्वातून मनुष्य निर्माण होतो आणि ज्याच्या विलीन होण्यातच मोक्षाच्या प्रवासाचा आरंभ मानला जातो, अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. या श्रद्धेच्या अनुषंगाने panchaganga स्मशानभूमीवर आध्यात्मिक आणि भौगोलिक परिस्थिती उपलब्ध आहे. kolhapur शहरातील याच स्मशानभूमीतील दहन व्यवस्थेबाबत सध्या महानगरपालिका प्रशासन आणि नागरिकांमध्ये मतांतरं सुरू आहेत. दहन प्रक्रियेतील बदल, नियमावली, शुल्क आणि सुविधा यांबाबत प्रशासनाने घेतलेल्या निर्णयावर नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. या संवेदनशील विषयावर व्यापक चर्चेची आणि योग्य समन्वयाची गरज अधिक तीव्रतेने जाणवू लागली आहे. अंत्यसंस्कार हा जसा भावनिक प्रश्न आहे, तसा तो खूप संवेदनशील सुद्धा आहे. धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने मृत व्यक्तीवर अंतिम संस्कार झाले की त्याला मुक्ती मिळते, अशी सर्वच धर्मातील लोकांच्या भावना आहेत. हिंदू धर्मात सुद्धा दहन दिल्यानंतर मृत व्यक्तीला मुक्ती मिळते ही भावना खूप घट्ट रुजली आहे. kolhapur शहरातील आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांमधील ही भावना आणि दहन प्रक्रियेसाठी आवश्यक असणाऱ्या साधनसामग्रीची अपुरी उपलब्धता या निर्माण झालेल्या विचित्र परिस्थितीमुळे पारंपरिक दहन प्रक्रियेला फाटा देऊन इलेक्ट्रिक दहन वाहिनीचा kolhapur महानगरपालिकेसमोर पर्याय उभा राहिला आहे.
प्रसिद्ध अभ्यासक उमाकांत राणिंगा यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अशा दोन्ही बाजूंनी आपलं मत मांडलंय.
आपल्या पुराण ग्रंथामध्ये उत्तम नगरीची लक्षणं सांगताना पीठ, पूर, उखर, क्षेत्र, स्मशान अशी पाच लक्षणं सांगितलेली आहेत. ही पाचही लक्षणं संपूर्ण भारतामध्ये काशी आणि kolhapur या दोनच क्षेत्राला लागू पडतात आणि त्यातलं अत्यंत महत्त्वाचं एक लक्षण म्हणजे उत्तम दर्जाचं स्मशान. आता स्मशान म्हटल्यावर उत्तम दर्जाचं कसं म्हणता येईल, किंवा स्मशान ही तरी अंत्येष्टीची भूमी, करवीर नगरीची स्मशानभूमी हिला महास्मशान असं एक वेगळं नाव आहे. आणि हे महास्मशान अशासाठी आहे की या ठिकाणी भुक्ती आणि मुक्ती दोन्ही मिळते असं पुराण ग्रंथामध्ये वर्णन असलं तरी पुराण ग्रंथामधलं वर्णन आणि आधुनिक विज्ञान याचा जर आपण दोन्ही बाजूनं विचार केला तर आपल्या लक्षात येतं की करवीरेची जीवनदायिनी असलेली panchaganga ही पश्चिमेकडून पूर्वेला येते आणि कोल्हापूरला स्पर्श करताना ती उत्तरेकडे वळते. निसर्गाची ही अद्भुत रचना या कोल्हापूरच्या स्मशानाला हे महत्त्व प्राप्त करून देण्यासाठी कारणीभूत झाले हे आपल्या लक्षात येतं. या सुंदर अशा वर्णनाचं वर्णन करताना करवीर महात्म्यामध्ये शंकर पार्वतीच्या संवादामध्ये पार्वतीने शंकराला विचारलं की चंद्रकोरीच्या आकाराचं सुंदर वळण असलेली ही नदी कोणती? तर पुराण ग्रंथामधल्या पुराणकथा थोडा वेळ बाजूला ठेवल्या तर आपल्याला आजसुद्धा पाहता येतं की पंचगंगेचा हा विशिष्ट प्रवाह आणि त्या प्रवाहाच्या काठावर वसलेली या करवीर नगरीची स्मशानभूमी, याची वैशिष्ट्य दंतकथा म्हणून अनेक स्वरूपामध्ये सांगितली जातात. त्या ठिकाणी कवटी फुटण्याचा आवाज येत नाही अशा गोष्टी प्रचलित आहेत, पिढ्यानपिढ्या या गोष्टी चालत आलेल्या आहेत. पण त्याचं वैज्ञानिक रहस्य शोधण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर आपल्याला त्याचं निश्चितपणे उत्तर सापडू शकतं. या ठिकाणी केवळ पावलांच्या वरती विस्तव ठेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटातच चिता धडाडून जळते आणि संपूर्णपणे देहाचं विसर्जन अग्नीच्या माध्यमातून केलं जातं. या ठिकाणी कुठलीही टायर किंवा कुठलेही द्र द्रव्य वापरावे लागत नाहीत, प्रेताची कुठलीही हेंडसाळ केली होत नाही. नैसर्गिक रचनाच या स्मशानभूमीची अशी आहे की केवळ विस्तव ठेवल्यानंतरच अग्निचिता भडकते आणि देहाला संपूर्णपणे अग्नीच्या स्वाधीन केलं जातं. पंचमहाभूतामध्ये देह पूर्णपणे विलीन होतो, कुठल्याही प्रकारचे अडथळे न येता. कोल्हापूरच्या बाहेर जर आपण गेलं तर काही ठिकाणी नदीचा प्रवाह अशा पद्धतीचा असू शकेल, पण त्या ठिकाणी नगराची दिशा दुसरी असते आणि मग अशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की अनेक ठिकाणी स्मशानभूमीमध्ये वेगवेगळी टायरसारख्या वस्तू किंवा डिझेलसारख्या वस्तू वापराव्या लागतात, त्या ठिकाणी सतत थांबावं लागतं. करवीर नगरीमधल्या महास्मशानमध्ये मोक्ष मिळतो. म्हणून कुठेही आपण जन्म घेतला तरी मरण्यासाठी करवीरात यावं असे करवीर महात्म्य सांगतं. त्याच्या पाठीमागचं हेच अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. आणखीन एक अतिशय महत्त्वाचं कारण आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे या स्मशानभूमीच्या दक्षिणेला अगदी शंभर फुटावरती मानवी वसाहत आहे आणि या ठिकाणी वर्षानुवर्षे राहणाऱ्या लोकांना या स्मशानभूमीच्या प्रेत जळण्याच्या वासाचा त्रास होत नाही. पण याच स्मशानभूमीच्या उत्तरेला एक किलोमीटर अंतरावरती जी नवीन वसाहत झालेली आहे त्या ठिकाणी आजसुद्धा स्मशानाचा धूर आणि स्मशानाचा वास येतो आणि त्याचा त्रास होतो. याचा अर्थ असा की या स्मशानामध्ये चितेला अग्नी दिल्यानंतर त्याचा धूर आहे तो संपूर्णपणे उत्तरेलाच जातो. अशी ही भौगोलिक वैशिष्ट्यपूर्ण रचना असलेली करवीर नगरीची स्मशानभूमी. म्हणूनच करवीरला दक्षिण काशी म्हटले गेले आणि या ठिकाणी काशीला मोक्ष मिळतो, या ठिकाणी भुक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होतात, असं हे करवीर नगरीच्या स्मशानाचं महात्म्य.
सध्या kolhapur महानगरपालिकेसमोर लोकभावना सांभाळण्याबरोबरच पर्यावरण संदर्भात असणारे नियम आणि कायदे यांचे पालन करण्याची सुद्धा जबाबदारी आहे.
kolhapur महानगरपालिकेमार्फत अ, स्मशानभूमी प्रामुख्याने चार स्मशानभूमीच्या माध्यमातून अ, अ, अंत अंत्यविधीची कारवाई करण्यासंदर्भात सेवा पुरवली जाते, ज्याच्यामध्ये panchaganga स्मशानभूमी आहे, बावडा स्मशानभूमी, कदमवाडी आणि बापट कॅम्प. याच्यामध्ये अ, महानगरपालिकेमार्फत पूर्णपणे मोफत अ, अंत्यसंस्कार केले जातात आणि यासाठी पारंपरिक पद्धतीनं लाकूड आणि शेणीचा वापर केला जातो. मागील काही दिवसामध्ये महानगरपालिकेमार्फत गॅस आणि विद्युत दाहिनीची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. पण मागील सहा महिन्यामध्ये बघितलं तर अ, फक्त पंच्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यानच फक्त प्रेतांचं दहन या गॅस दाहिनीमध्ये झालेलं आहे. महानगरपालिकेचा रोल असा आहे की जास्तीत जास्त पर्यावरणपूरक म्हणजे शेणीचा वापर केल्यामुळं आणि लाकडाचा वापर केल्यामुळं जे काही प्रदूषण होतं तर ते थांबवण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त नागरिकांना अ, त्या गॅस दाहिनीचा किंवा विद्युत दाहिनीचा वापर करावा असं आवाहन केलं जातं. तरीसुद्धा काही पारंपरिक पद्धती असल्यामुळं बरीच लोकं कन्व्हिन्स होत नाहीत. तरीसुद्धा आम्ही अ, काही संघटना असतील किंवा अ, इतर एन जी ओ आहेत तर त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना अवेअरनेस व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
दहन प्रक्रियेबद्दल असणाऱ्या लोकभावना जरी महत्त्वाच्या असल्या तरी दहन प्रक्रियेमुळे पर्यावरणाचे होणारे नुकसान टाळणे ही सुद्धा मोठी जबाबदारी kolhapur महानगरपालिकेच्या खांद्यावर आहे.
आपण सर्व परिस्थिती पाहिली तर kolhapur शहरात स्मशानभूमीच्या अनुषंगानं खूप बिकट आणि संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूरच्या panchaganga स्मशानभूमीत दहन प्रक्रियेबाबत नागरिकांच्या असणाऱ्या लोकभावना आणि महानगरपालिकेच्या मर्यादा आणि जबाबदाऱ्या यांचा समतोल राखून कोणताही वादविवाद न करता मार्ग काढण्याची महानगरपालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी, नागरिक आणि सेवाभावी संस्थांनी एकत्र बसून मार्ग काढण्याची गरज आहे.